नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, जे विद्यार्थी बारावी सायन्सनंतर Bachelor of Pharmacy B Pharm किंवा फार्म डी अर्थात डॉक्टर ऑफ फार्मसी याला जर प्रवेश घेणार असतील तर एक आनंदाची बातमी, आता कॅप राऊंड अर्थात प्रवेश फेरी जी असते, ज्या ठिकाणी आपण आपल्याला हवा असलेल्या कॉलेजची यादी देतो, ऑप्शन फॉर्म भरतो, त्याचं वेळापत्रक पुन्हा एकदा आलेलं आहे. या आधी जे वेळापत्रक आलेलं ते वेबसाईटवरून काढून टाकण्यात आलं होतं, त्यामध्ये करेक्शन्स झालेलं आहे आणि नवीन कॅप राऊंडचं शेड्यूल वेळापत्रक आलेलं आहे. ते कशा पद्धतीनं असणार आहे बघूया. यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, फोनमध्ये जो कोणता ब्राउझर असेल त्याच्यावरती C E T cell search करा. सी ई टी सेलच्या वेबसाईटवरती गेल्यानंतर ॲडमिशन पोर्टल दोन हजार पंचवीस सव्वीस, त्यामध्ये टेक्निकल एज्युकेशनमध्ये अंडर ग्रॅज्युएट बी फार्म, नेहमी आपण जिथे बी फार्मचा फॉर्म भरलेला आहे ज्या साईटला जातो त्या ठिकाणी जायचं आहे. या साईटवरती गेल्यानंतर click here for entire schedule याच्यासाठी क्लिक करायचं आहे. तर याच्यावरती क्लिक केल्यानंतर खाली बघू शकता तुम्ही आता येलो कलरमध्ये दाखवलेलं आहे सीट मॅट्रिक्स. अर्थात सीट मॅट्रिक्स म्हणजे काय, कोणत्या कॉलेजला caste category, other than home university, home युनिव्हर्सिटीसाठी किती जागा आहेत याची सगळी माहिती जी असते, म्हणजे कॅप राऊंड वनसाठी कोणत्या कॉलेजला caste category, home other than home university जागा किती असतील ही माहिती तुम्हाला कळणार आहे चोवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी. त्यानंतर कॅप राऊंड वन अर्थात पहिल्या प्रवेश फेरीसाठी कॅप राऊंड वनसाठी ऑप्शन फॉर्म कधीपासून भरता येणार आहे, तर पंचवीस सप्टेंबर ते सत्तावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीसच्या दरम्यान तुम्हाला कॅप राऊंड वनसाठी ऑप्शन फॉर्म भरता येईल. तिचा निकाल कधी येईल, त्याचा निकाल म्हणजे तुम्हाला कॉलेज लागलं आहे की नाही हे कधी कळेल, तर एकोणतीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस. अर्थात हा कॅप राऊंडसाठीचा ऑप्शन फॉर्म कसा भरायचा असतो, तुम्हाला तुमच्या लॉग इनमधून हा ऑप्शन फॉर्म भरायचा असतो आणि तुमच्याच लॉग इनमध्ये तुम्हाला अलॉटमेंट झाली की नाही हे चेक करता येत असतं. अर्थात जर तुम्हाला कॅप राऊंड वनमध्ये कॉलेज मिळालं असेल, ते पहिल्या पसंती क्रमांकाचं कॉलेज असेल तर ते ॲटो फ्रीज होणार आहे पहिल्या कॅप राऊंडमध्ये. ते पहिल्या क्रमांकाचं सोडून इतर कुठलं कॉलेज असेल आणि तुम्हाला वाटतंय की मला अजून चांगलं कॉलेज, वरचं कॉलेज मिळू शकतं, तर त्यासाठी तुम्ही फ्रीज किंवा बेट फ्रीज कधी करायचं, ॲडमिशन घ्यायचं असेल तर फ्रीज करायचं आणि तुम्हाला ते मिळालेलं कॉलेज नको आहे, पुढच्या राऊंडला जायचं आहे, अजून चांगलं कॉलेज मिळावं म्हणून, तर तुम्ही ते बेटरमेंट पर्याय निवडू शकता, not freeze betterment. ही सगळी प्रोसेस तीस तारखेपासून ते तीन ऑक्टोबर दोन हजार पंचवीसपर्यंत करता येणार आहे. आणि जर तुम्ही फ्रीज केला असेल तर तीस तारखेपासून ते तीन तारखेच्या दरम्यान संबंधित कॉलेजमध्ये जाऊन तुम्हाला प्रवेश निश्चित करायचा आहे. अर्थात प्रवेश प्रक्रियेमध्ये बदल झालेले आहेत यावर्षीपासून, तर कॅप राऊंडमध्ये कसे बदल झालेले आहेत, पहिल्या कॅप राऊंडला पहिला ऑप्शन ॲटो फ्रीज होईल, दुसऱ्या कॅप राऊंडला पहिले जे तीन पर्याय आहेत ते ॲटो फ्रीज होणार आहेत, तिसऱ्या कॅप राऊंडला पहिले सहा पर्याय ॲटो फ्रीज होतील आणि चौथ्या कॅप राऊंडला जे मिळेल ते कॉलेज ॲटो फ्रीज होईल आणि त्यानंतर मग इन्स्टिट्यूट लेवलचा राऊंड असणार आहे. हे जे इतर मुद्दे आहेत त्यावेळी वेळोवेळी अपडेट दिलं जाईल आणि शिवाय डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ते व्हिडिओ आहेत, कॅप राऊंडमध्ये जो काही बदल झालेला आहे त्याचा व्हिडिओ देखील आपल्या चॅनलवर अवेलेबल आहे, तो बघा.
ठीक आहे. आणि लवकर इतर जे महत्त्वाचे तुमचे डाऊट्स आहेत, ऑप्शन फॉर्मबाबत असतील, सीट मॅट्रिक्सबाबत असतील, त्यावर सविस्तर व्हिडिओ बनवला जाईल. तुर्तास इतकंच की कॅप राऊंडचं नवीन शेड्यूल अवेलेबल झालेलं आहे. बाकी मग कॅप राऊंड दोन, तीन अशा पद्धतीनं सगळं सविस्तर अपडेट शेड्यूल आहे ते या ठिकाणी सी ई टी सेलच्या वेबसाईटवरती अवेलेबल आहे. ही माहिती आणि मी वेळोवेळी तुमच्यापर्यंत जे अपडेट पोहोचवतो, हे जे माझे एफर्ट्स आहेत तुम्हाला आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करा आणि जे कोणी फार्मसीला ॲडमिशन घेत आहेत त्या सगळ्यांसोबत हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. Thank you.